नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी महोत्सव मध्ये आज आपण आलो आहोत पंचगंगा या स्टॉल वरती. तर पंचगंगाचं ओनियन सीड हे जे आहे महाराष्ट्रभर फेमस आहे. तर आज आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया पंचगंगाचे विविध प्रकारचे जे वाण आहेत, भेंडी, मिरची, कांदा, त्यानंतर पंचगंगाचे वांगी आणि इतर वाणांबद्दल, त्यांचे सीड बद्दल, गवार असो किंवा टोमॅटो असो, या सर्व सीड बद्दल आज आपण जाणून घेऊ. तर मी सरांना विनंती करतो की त्यांनी कांद्याबद्दल एक्सप्लेन करावं, जो की लाल कांदा म्हणतो आपण, त्यानंतर उन्हाळा कांदा, प्रत्येक सीड बद्दल त्यांनी सविस्तर डिटेल मध्ये सांगा, जेणेकरून आमच्या शेतकरी मित्रांना सर्वांना क्लॅरिटी भेटेल. सगळ्या सीड बद्दल तुम्ही एक्सप्लेन करा.
नमस्कार, मी डॉक्टर विकास नवाळे. मी पंचगंगा सीड्सला रिसर्च डायरेक्टर म्हणून काम करतोय. आमची जी कंपनी आहे, 2003 मध्ये कंपनीचं एस्टॅब्लिशमेंट झालंय. तर आमच्या कंपनीने जे क्वालिटीचं बियाणं तयार केलं, म्हणजे सीड इंडस्ट्रीमध्ये ओनियन सीड्स मध्ये काम करणारी पंचगंगा सीड्स ही आमची पहिली कंपनी आहे. आणि आता जो आता सक्सेस आमचा असा आहे की ऑल इंडिया लेवलला जवळजवळ 30% जो ओनियनचा शेअर आहे हा पंचगंगा सीड्सचा आहे. आणि याच्या व्यतिरिक्त अदर 70% 500च्या वर कंपनी आहे. आणि महाराष्ट्रामध्ये हा आमचा जो पर्सेंटेज आहे हे 70% पंचगंगा सीडचं बियाणं चालतं. आणि आमच्याकडे लाल आणि गावरान हे दोन्ही कांद्याचे प्रकार चालतात. लालमध्ये आमच्याकडे Panchganga super, export special, Niphad selection ह्या व्हरायटी चालतात. आणि विशेष करून ज्या उन्हाळीमध्ये जो उन्हाळी जो कांदा असतो हा जास्त दिवस टिकणारा कांदा असतो. यामध्ये आमच्याकडे 3 व्हरायटी आहे, रॉयल पिंक, त्यानंतर ही गिरनार गोल्ड आणि एक पंचगंगा पुना फुरसुंगी म्हणून ती थोडीशी लाईट कलर मध्ये येते. या दोन्ही व्हरायटीमध्ये थोडासा फरक असा आहे की ही थोडीशी पिंकिश लाल मध्ये जाते हा कलर आणि हा थोडासा डार्किश रेड मध्ये जातो हा. आणि ह्या दोन्ही व्हरायटी टिकण्यासाठी खूप उत्तम आणि चांगल्या प्रकारच्या व्हरायटी आहे. ह्या जास्त दिवस टिकतात, जवळजवळ 6 ते 7 महिने ह्या व्हरायटी टिकतात. या व्यतिरिक्तच आमच्याकडे तुरीमध्ये ह्या दोन व्हरायटी आहे. याच्यामध्ये एक लाल तूर आहे आमच्याकडे आणि एक पांढरी तूर आहे. पांढरी तूर मध्ये एक मोती म्हणून एक तूर आहे आमच्याकडे आणि ही नवीन आम्ही मागच्या 2 वर्षा अगोदर तयार केलेली तूर आहे लक्ष्मी म्हणून. या तुरीचं वैशिष्ट्य असं आहे की या तुरीला खालूनच फुटवे फुटतात आणि हिला नंबर ऑफ ब्रँचेस जवळजवळ हिला 8 ते 10 मेन ब्रँचेस आणि सब ब्रँचेस 15 ते 20 सब ब्रँचेस आहे. आणि विशेष म्हणजे या तुरीच्या शेंगामध्ये 5 आणि 6 दाण्याचं प्रमाण जास्त आहे, 70%च्या वर 5 दाण्याचं प्रमाण आहे. त्यानंतर भेंडीमध्ये ही सोनम म्हणून आमची एक व्हरायटी आहे, ही एक्सपोर्ट होते.
सांगलीचे काही शेतकरी हिला एक्सपोर्ट करतात, हिच्या क्वालिटीमुळे ही एक्सपोर्ट होते. त्यानंतर वांग्यामध्ये आमच्या सध्या ह्या तीन व्हरायटी आहे. सुपर गौरव, गौरव ह्या दोन व्हरायटी आपल्याकडे चालतात. ही सुपर गौरव ही काट्याची व्हरायटी आहे, जांभळ्या रंगाचं हिरवे याच्यामध्ये स्ट्रिप्स आहेत. त्यानंतर ही वैभव, हिला काटे नाही आहे पण कलर तिचा तोच आहे. त्यानंतर हा जो विराट, विराट म्हणून ही आमची नवीन मागच्या वर्षी काढलेली व्हरायटी आहे. या व्हरायटीचं वैशिष्ट्य असं आहे, ही विशेषतः मुंबई आणि कोकण या साईडला जास्त चालते. या व्हरायटीचं काय करतात माहितीये का, याचे बारीक बारीक चकत्या करून याच्यात फ्राय करतात आणि नंतर यामध्ये चाट मसाला वगैरे टाकून आपण या व्हरायटीचा यूज केला जातो. त्यानंतर मिरचीमध्ये पण आमच्याकडे ह्या वेगवेगळ्या व्हरायटी आहे. मिरचीच्या कलरनुसार ही कमी तिखट आहे. त्यानंतर ही मीडियम मध्ये येते. ही स्पेशल लोणच्यासाठी मिरची आहे, ही पण तळून खाण्यासाठी लोणच्यासाठी. आणि ही जी काळी मिरची आहे ही सर्वात तिखट मिरची आहे. हे आता नवीन आमचं 36699 क्रमांकाचं वाण आहे. त्यानंतर आमच्याकडे मका, बाजरी, सोयाबीन, तूर या सगळ्याच पिकामध्ये काम केलं जातं. फक्त खरीप आणि आपण जो म्हणतो रब्बी, उन्हाळी कांदा, उन्हाळी कांदा हा जास्त दिवस टिकतो आणि हा जो लाल कांदा असतो खरीपचा तो काढून लगेच मार्केटमध्ये विकण्यासाठी शेतकरी घेतो.
रब्बी. बरोबर. आता लाल कांद्याचं सीड ज्याचा तुटवडा आहे बऱ्याचशा ठिकाणी, तर आता म्हणजे तुमच्या स्टॉलवरती अवेलेबल आहे का?
हो, नाही, स्टॉल मध्ये तरी अवेलेबल नाही, तर दुकानामध्ये अवेलेबल आहे सध्या लालचं.
नाही.
गावरानचं यायला अजून वेळ आहे, अजून 15-20 दिवसाने येईल ते.
हा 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 बरोबर बरोबर. रेट वगैरे काही फिक्स सांगता येईल का आता?
खरीपचा आपला 24चा रेट आहे आणि गावरान अजून आपण पॅकच नाही केलं, त्यामुळे त्याचे रेट अजून डिक्लेअर व्हायचे आहे.
किलो 2400 रुपये किलो.
हा, खरीपचा.
खरीपचा लालचा कोणताही घ्या.
हो
ही सेम तिन्ही व्हरायटी आहे उन्हाळ्या याच्यात अवेलेबल आहे.
हो,
बरोबर. कांद्याचं झालं. हे कोणतं व्हरायटी?
ती रॉयल पिंक आहे.
Royal pink.
ह्या दोन्ही दोन रॉयल पिंक आहे, ह्या दोन गिरनार गोल्ड आहे.
अच्छा. तर शेतकरी मित्रांनो, बऱ्याचशा शंकांचं निरसन केलं. कांद्यामधील जे तीन व्हरायटी आहे, रॉयल पिंक, एक रेडिश मध्ये येतं, एक पुन्हा फुरसुंगीमध्ये येतं. तर हे तिन्ही जे खरीपमध्ये येतात ते उन्हाळ्यामध्ये येतात. आणि याचा रेट आता सध्या 2400 रुपये प्रति किलो, बरोबर ना?
खरीपचा.
खरीपचा रेट. उन्हाळ्याचा रेट आलेला नाही. उन्हाळ्याचा सीड यायला 15 ते 20 दिवस टाइम आहे. अशाच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओसाठी चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.